नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. श्रावण महिन्यातला चौथा सोमवार आला आणि आज सोमवारची पहाट बघा. जेव्हा मी पहाटे उठले होते त्यावेळेस पाऊस बिलकुल नव्हता, पण जेव्हा फुलं घ्यायला बाहेर आले ना आंघोळ वगैरे करून, त्यावेळेस बघते तर चांगला पाऊस पडत होता. तर आज काय मला ना पारिजातकाचे फुलं घ्यायला मिळालंच नाही, खूप अशी ओली झाली होती. तर बघा तुम्ही, वातावरण अगदी थंड असं झालेलं आहे. त्यामुळं ना मी देवांना आज स्वस्तिकचीच फुलं सगळी मी घेतलेली आहे. आणि आज ना देवाला, आपल्या महादेवाला अभिषेक करायचा आहे. गावातल्या महादेवाला जायचं होतं पण मंदिर तर बंद आणि अचानक आईचा फोन आला. देवाच्या मनात आहे तर आपण काय करू शकतो. तर आज माचनूरला आणि माझ्या मूळ गावी राहटेवाडीला मला जायचं होतं. तर आज माझं किती मोठं म्हणजे <laughs> भाग्य असं म्हणावं लागेल की मनात नसतानाही आज मला देवदर्शन घडणार आहे. ते एक बरं झालं. पाऊस का असताना म्हटलं आज जायचं म्हणजे जायचं. आई दरवर्षी ना श्रावण महिन्यामध्ये अन्नदान करते, पुजाऱ्यांना आपलं जेवण जेवू घालते. आणि सोलापूरचं सिद्धेश्वर मंदिर वगैरे आहे ना, आधी तिथे आम्ही लहान असायचो ना त्यावेळेस आई काहीतरी काय पदार्थ बनवायची आणि जे काय छोटे मोठे वयस्क माणसं असायचे का त्यांना द्यायचे अन्नदान. तर आज ना शिवामूठ जवस आहे आणि जवसाने आपली मूठ वाहिलेली आणि खूप सुंदर असं वाटतंय आज.
ओके, त्या फुल पकडून त्या झाडात अडकलं, त्या आपल्या शिवाच्या झाडात. पाऊस कसा आहे, एवढा एवढा जीव त्याचा.
कुठं आहे?
अगो का नाही नाही, ते पावसाचा किडा आहे.
ती काल उडून गेलाय.
आ नाही, ती नव्हे, दुसरा आहे.
कालच्या ना सगळ्या कमेंट खरंच खूप छान होत्या आणि मी परीला सुद्धा वाचायला दिले. आणि खरंच सई आणि परी इतक्या मळ्यात ना, एकदा तरी आमच्या इथे ना एक चिमणी असं आलेली, अगदी ना असं घायल झाल्यासारखं झाली होती. पण त्या चिमणीला आम्ही काही करू शकलो नाही. पण त्याला दोन तीन दिवस अगदी व्यवस्थित ठेवून आम्ही त्याला दाणं पाणी केलो. पण त्याला खूपच लागलं होतं, त्यामुळे ते काही जगलं नाही. तर फुलपाखरूचा जीव मात्र वाचलं, हे मात्र खूप छान झालं. आणि परीसाठी तुम्ही सगळ्या ताईंनी खूप छान कमेंट केल्यात, तर सगळ्या ताईंना खूप मनापासून धन्यवाद. तर सईपरला आधी शाळेला घालवलं, त्या जायच्या अगोदर देवपूजा अभिषेक करून घेतलं. त्या एकदा गेली की मग माझं टेन्शन नसतंय. उंबरठा पूजन, रांगोळी, तुळशीची पूजा आहे, मी सगळंच करून घेते. आणि आज मनाला एक शांतता आणि खुश की आज मला जायचं आहे मंदिरात. ह्या महिन्यामध्ये ना मी दोनदा माचनूरच्या सिद्धेश्वरला गेलेला आहे. ज जर तुम्ही जर नाही बघितलं असेल ना ते मंदिर, जेव्हा केव्हा कुठल्या ताई मंगळवेढ्याला जेव्हा येचाल ना त्यावेळेस तुम्ही नक्की ते मंदिर बघा. अगदी पौराणिक असं खूप छान असं मंदिर आहे. आणि ना आज मी जे व्हिडिओ बनवणार आहे का ते मी दोन पार्टमध्ये बनवणार आहे, कारण की जे जे मी आज माझ्या माहेरच्या माणसांबरोबर आणि माझ्या मूळ गावात अनुभवलेलं अनुभव आहेत का, अजिबात मला स्किप न करता, व्हिडिओ न पळवता ह्या साऱ्या गोष्टी मला तुम्हाला दाखवायचं आहे. त्यामुळं दोन भाग करणार, तुम्ही ते नक्की अगदी आठवणीनं असं बघा. आणि जेव्हा या उंबरठा पूजन करतो ना, अगदी मनापासून मी पूजा करते, जी काय सकारात्मकता आहे ते येऊ दे आणि जी नकारात्मकता आहे ती बाहेर जाऊ दे. तर अशा पद्धतीने मी उंबरठा पूजन केलेले आहे आणि खूप छान असं वाटते. फक्त लकीची भीती वाटते, तिथं आरती वगैरे असते ना, घेऊन जाऊन पळेल का वाटते, पण अजिबात तो तसं काही घेऊन जात नाही. तर आज ना शेवयाची खीर बनवते. जर विकतच्याच आपल्या खिरीच्या शेवया आहेत, जे शिरकुरमार वापरतात तेच ते तुपामध्ये भाजून घेतलंय आणि दुधामध्ये साखर, काजू, बदाम, चारोळी, भरपूर असं तूप. तर अशा पद्धतीने मी खीर बनवले, कारण मी शिवलीला अमृतचा आज माझं समाप्ती आहे. तर म्हटलं आज सकाळी शंकराची श्री गणेशाची आरती म्हणून आणि त्याचं मला पूर्ण समाप्ती करायचं आहे, नैवेद्य वगैरे दाखवून. तर हा आठवडा कसं गेला शिवलीला अमृत वाचताना हे मला अजिबात कळालं नाही. तर तुम्हीही वाचन करा, तुम्हाला जर झाल्यास तर मला तर खूप छान असं म्हणजे वाटलेलं ह्या श्रावण महिन्यामध्ये. आणि आज समाप्ती पण झाली. आणि सई परली सुद्धा ना माझं बघून एक एक अध्याय तरी वाचलेले आहेत, खूप मोठे आहे म्हणून ना परत त्या काय वाचायला गेलेच नाहीत. आणि आज सोमवार असल्यामुळे ना तर माझ्या दिरानं तर मुळा वगैरे आणून ठेवला होता, ते ठेवला होता मी. तर आईनं सोमवार सोडताना घ्या म्हणून सांगितलं होतं. तर इथं ना मुगाच्या डाळीचं वरण बनवलेले, तर मसाला वांग बनवले, भात, भाजी, चपाती, पूर्ण सगळं स्वयंपाक बनवलं.
होय, तर छत्री पण घेतले आणि दुपारचे पावणे चार वाजलेत.
जेवताना जेवताना काय सांगितलं सांग का?
काय सांगितलेस?
अं, आई म्हणजे सगळ्यांच्याच आई म्हणते की अं, तुला नेत नसती फिरायला, आम्ही जाणार आहे सुट्टीच्या दिवशी आणि नंतर नेतात म्हणलं. बाई म्हणल्या सगळ्या आई तसंच असते त्या.
<laughs> ती बी आईच आहे आणि सई येणार नाही, तर कुठं चाललोय तेही सांगते. आणि बघा पाऊस, सकाळपासून पाऊस आहे. पाऊस काय थांबलाच नाही, जोरात बी नाही आणि बारीक बी नाही. चपला पुसायचं काम चालू आहे. <laughs> आणि अक्कानं शिवलेले ही पर्स घेतले मी घडी मोडायला.
माझी पण पूर्ण राडाराड झाली
हे वा, तर तुझ्या हातात दाखव. अक्कानं शिवलेली, किती कष्टानं शिवले ना, त्याचं चीज व्हायला पाहिजे नाही.
माझ्यासाठी.
हम्म, तुझ्यासाठी, मायासाठी. नक्की येत नाहीस काय? नक्की आहे? अजून एकदा विचारते. नाही ना?
नाही, माऊ आली ना?
आले. चला चला, परू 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 परू, अंग भिजतंय. चलो उतर सावकाश येत ना, पाय घसरल. चला चला चला, बस पटकन. तुमच्या संगत फिरू म्हणते सई कंटाळत्या.
असू दे, असू दे.
हा, परी कसं जरा उत्साह येते, आजी बरोबर कोण तर पाहिजे.
आजी बरोबर आजी बरोबर कोणतर पाहिजे. हा.
लय लवकर पावसात फिरायला आलाय.
आता तुम्ही पण म्हणला जाणार, म्हणलं जायच्या अगोदर आपण जाऊन म्हणलं हळदी कुंकू लावून यावं.
हा, बरं झालं, बरं झालं. आता परत तुम्ही म्हणताला मला आज पण बोलवलं नाही म्हणताला.
नाही नाही, असं तुम्ही बाहेर दिसला उलट ते गाठ पडला ते महत्वाचं आहे.
हा आहे ना.
हा.
बघा दाजी वाट बघून पोरी होती यायचे म्हणून थांबले होते.
असू दे असू दे.
हा
हा, राहू दे का की उद्या तुमचं आवरणार ना?
तरी पण तुम्ही उशीर असतो ना स्वयंपाक उद्याचा.
नाही, लवकरच करूया पावसा पाण्याचं.
माचनूर, तर माचनूर या गावी आलोय व हा सोलापूर चाळीस.
सोलापूर. आई, सोलापूरची आई पण तिथं कोणच नाही.
तर माचनूर पासून आपल्याला तर जायचंच आहे माचनूरच्या सिद्धेश्वरला, पण आधी आपण जाऊ माझ्या गावी राहटेवाडीला. तर आज गर्दी भरपूर आहे. हे बघा, आज सोमवार असल्यामुळे आणि त्या शेवटचा सोमवार आहे, दर्शन घेऊन जवळजवळचे लोक जातात.
आई, तुला दाखवणार होती ना?
आम्ही जर राहटेवाडीत राहायला म्हणजे असतो माझे आई वडील वगैरे, तर बरोबर एक आम्हाला पाऊण तास अर्धा तासात मी इथं माहेरी माझ्या आले असते का नाही परी, मामाचं गाव जवळ झालं असतं.
हा.
तर किती सईला हे बोलले, सई का आलीच नाही दिवसभर शाळेत बसून परत प्रवास कुठं करू म्हणून ती आलीच नाही.
हम्म.
पण तिची थोडीशी कमी जाणवायला लागली. आणि इतकी गर्दी आहे ना आज ह्याच्या मंदिरात, सिद्धेश्वरच्या मंदिरात महादेवाच्या आपल्या माचनूरच्या भरपूर अशी गर्दी आहे. त्यात पाऊस पण इतका पडत असून सुद्धा भरपूर अशी गर्दी आहे आणि नदीला पण पाणी भरपूर आहे. तर आम्ही जर लवकर आलो असतो ना, घरातून जर दोन वाजता वगैरे निघालो असतो तर आधी सिद्धेश्वरचं दर्शन घेऊनच मग आम्ही आमच्या गावी राहटेवाडीला गेलो असतो. पण आता तिथे पण बघा सोलापूरचे पण पोहोचलेत आणि आता उशीर म्हणजे आता इथेच वाजले साडेचार, तिथे जाऊन पूजा जीव घालायचे, तिथलं देवदर्शन, तिथलं सगळं ते सामान आटपायचं आणि परत सगळेच मिळून इकडे येऊ बोललं. आणि माझ्या हातीची पण दिदी यायला लागले तर ती पण मंगळवाड्यापर्यंत आहे. सगळं एकत्रच यायचं ठरलं होतं. प्रत्येकाची काहीतरी काय कामं निघाल, जसं की सईचं आमचं निघालं, दाजींचं काहीतरी निघालं. तर चला माझ्या मूळ गावी चाललोय आम्ही, तर छान वाटते चाललोय. तर फक्त ना माचनूर पासून पाच किलोमीटर अंतरावरती गाव आहे हे. तर राहटेवाडीतले लोक ना तर दर सोमवारी परत महाशिवरात्रीमध्ये चालत येतात लोक देवाला, जवळ असल्यामुळं. पाणी म्हणजे नदी आहे ना इकडं, आणि ह्या गावात जास्तीत जास्त ना ऊसाचंच पीक जास्त. हे बघा माझं मूळ गाव. तर आपल्याला ना दुसरीकडे जायचंय, गाव राहतं इकडं, आपल्याला जायचंय ह्या बाजूला. चल पावशा लवकर.
काय तिथे आता
तर हे बघा माझा माहेरचा देव रंगसिद्ध मंदिर.
रंग.
चला तर गेल्या वर्षी ना इथे बांधकाम चालू होतं. मलाच फोन लावालीस ना? आले बाई. ती बारक कुठे? बारक हा बारक श्रद्धू जेवले?
मग कधी फोन करते?
आवर हटेवाडीचा रस्ता कसला आहे? हा याच रस्त्याने ना माझी काकी आहे. अरे तुला बरं नाही ना? तुला ताप आला ना श्रद्धू? तुला ताप आला ना?
हा हा म्हणते.
भले आता तू तू काय खाल्ली मग ताप आला सांग सगळ्यांना.
हा उलटे आले म्हणून इथं.
उलटी आलती तुला?
हा उलट्या.
अगो बाई, तू जेवली का अक्षू?
तू काय खाल्लेली म्हणून तुला ताप आला?
तू जेवली? तुझे दात आले. सावकाश सावकाश उतरा. चला चला, पाऊस सगळीकडेच आहे. अण्णा तिथं पुजारी लोक जे आहेत तर तिथं गप्पा मारत बसले. तर जेवण झालेत पुजारी लोकांचे. हे पाय घसरल. आणि आज जवस आहे ना शिवामून, तर सगळीकडे जवसच व्हायलंय. ए स्वरा चल, सांगायचं नसतंय कोण बोललेलं आपल्या मनातलं. आता आले तर उशीर झालाय. आताच आलंय का? ती एकीमेकीची वाट बघत बसलाय मीनाची. तिची शाळा, तिची शाळा.
चला चला बाहेर चला. पडलं.
चला लई थोडा त्यांचं देव निवांत झालं.
होय होय.
पुजारी बी आहेत तर गावलं. सकाळी लवकर येत होते, गावत नव्हते.
हां हां.
लई जेवणात सापडले की.
पूजा सापडली का जेवायला? होय ना?
हा. मारुती काका येऊनच बसलो न काय, त्यांच्यामुळे लगेच जुळणी लागली.
आ लगेच झालंय. काका हे आजच केलं हे ना. तांदळाने काकांनी पूर्ण असं ना शिखरच तयार केलंय. ज्याचं नवस आहे त्यांनी हे करत असतात. जसं की उडीद डाळ मिक्स आहे ना काका?
हा, उडीद डाळ पीठ गिरणीत नेऊन दळून आणायचं.
उडीद डाळ दळून आणायचं व्हय?
हा, नाहीतर मिक्सर मध्ये आपण हे बारीक करायचं.
होय ना?
हा
आणि पानाची वड.
बसलेस. आणि पानाचे विडे.
हा, पाना
तर हे माझं घरचं ना देव आहे, कुलदैवत घरचं, रणसीद आणि चिमराया.
चिमराया.
तर हे
चिमराया.
हे भाऊ ती नवरा बायको आहे.
दोघं भाऊ ही नवरा बायको आहे
अच्छा, ही नवरा बायको.
या
ती
हा,
देमाबाई ती लाल हे लावले घेत.
त्या द्यामाबाई येते का?
देमाबाई.
काका मला हे माहित नव्हतं, रणसीद आणि चिंगराया माहित होतं.
ही भाऊ आहे ती पालखीत ती जाग्याला ठाणक्याला नवरा बायको आहे.
हा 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 आहे ना,
ही रंगशीत आणि ती द्यामबाई.
आहे ना. हा
हम्म तिचं नाव.
ते आता ह हळदीचं जे केलंय ना ते ते तुम्ही केलं का ते?
हा हा का आम्हीच केलं बनवून.
स्वतः हाताने केलेलं आहे.
मग चिटकवलं काय ते काय
आम्ही
नाही नाही नाही,
कसं?
चिटकून हे ते
चिटकून म्हणजे ते दररोज
होय का?
आपलं
चढवतोच आम्ही भंडारा तसं.
दररोज असते रे?
आपण कसं पीठ हे करतो ना,
दररोज नाही, श्रावण सोमवारी तेवढंच असतं.
होय ना.
गव्हाचं पीठ तिंबलून,
हा हा हा.
हा
तसं हळद हे करून पातळ करून आम्ही चिटकवतो.
कोरून काढल्यासारखं
हा
हा, कोरूनच केलेलं आहे.
काढलंय ते.
करून ह्याला एक तीन तास लागते.
हा.
संध्याकाळी नऊला ब- बसलेलं काय तर दोन अडीच वाजता संपते.
संध्याकाळ. हा होय ना,
हम्म ते एक दिवस आम्ही झोपच नसते. आज संध्याकाळीच केलं सगळं.
होय ना. हे छान आवडलं काका, बसलंय
हा ते आता दहा पंधरा वर्ष झालं इकडे चालू आहे.
चालू आहे हा ना. हा नव्हतं, साधं होतं.
पहिलं पूर्वी काय नव्हतं.
आम्ही आमच्या वडिलांबरोबर येत होतो कवा तरी. हा साधं होतं मंदिर बी साधं होतं.
हा, लय
हे
हा छान झालं आता मंदिर.
मंदिर आता बघण्यासारखं आहे. आमच्या गावाला किंमत नाही पण या मंदिराला किंमत आहे.
<laughs>
हा.
चला काका, जेवलात का तुम्ही?
हा, जेवण झालं की.
झालंय ना?
हा.
आज ना आम्हालाच उशीर झाला जाईपर्यंत पुजारी वगैरे जेवू घातले होते. आईची अशी इच्छा होती की आम्ही दोघेही पोरी आल्यानंतर ना पुजारी जेवू घालायचं, पण प्रत्येकाचं काहीतरी कामं, सईची बँकेची कामं लवकर झाले नाही तर. तर इथं अण्णा भाऊ म्हणत होते की सगळ्यांना ओळख करून दे. तर काकी ब्लॉग बघत होत्या ना, माझंच कॉपीराईट पडून म्हणून मी आवाजच म्यूट करून घेतलेला आहे. तर ह्या माझ्या सख्या चुलत चुलत्या येतं, तर ह्या सगळ्या गावाकडं असते. तर आमचं मूळ गाव राहटेवाडी असल्यामुळं आणि अण्णांच्या म्हणजे माझी आजीच ना त्यावेळेस सोलापूरला येऊन स्थायिक झाले, त्याच्यानंतर यायचं झालंच नाही. शेतीवाडी सगळं होतं, अण्णा येऊन जाऊन करत होते. तर इथं बघा जे म्हणजे जसं जसं आम्ही येतोय सगळ्यांना वहिनी जेवायला देते, जसं की हा माझा भाऊ आहे, ह्यांच्याबरोबर जे जेवते. तर वहिनीने खरंच खूप छान सुंदर <laughs> स्वयंपाक करून आणला होता. तर वहिनी पण मला काहीतरी बोलत होते, तुम्हाला सांगते. छान असं वांग्याची भाजी बनवली होती, शेंगदाण्याची चटणी होती, पुरणपोळीचा पूर्ण स्वयंपाक, अगदी मऊ लुच लुसलुशीत असं ना पुरणाच्या पोळ्या, आणि येताना पान सुपारी काच चुना सगळं अण्णांनी आणलं होतं. अक्षरशः पुजारी काका पण सगळे खुश झाले होते जेवणात. खरंच वहिनीच्या हातचं जे जेवण आहे ना, तुम्ही कधी एकदा येऊन बघाच, खूप छान लागते अक्षरशः ना.
गुळवणीपासून सगळं सगळं स्वयंपाक वहिनीने आणला होता. तर इथं बघा बहिणीला पण यायला उशीर झाला होता, तर ती पण निघालीच होती. पण आम्ही जेव्हा म्हणजे जेवायला घेऊ का नको घेऊ का नको असं वाटत होतं, तरी ताटं वाढायचं वहिनी चालू चालूच होतं. जसं की आता बच्चे कंपनी पण सगळे आणि पावसामुळं आवरून आम्हाला पुढे जायचं होतं. आणि इकडं माझी बहीण पण आलेली आहे, तर आल्या आल्या आधी देवदर्शन करून या म्हटलं, कारण की जी पूजा सकाळची होती ना तर सायंकाळी त्यांची पूजा काढायचं चा म्हणजे चालू होणार होतं. जे काय सास शृंगार असतं ना काढताना दरवाजा बंद केला असतो आणि परत एकदा दरवाजा जरी बंद झाला मग दर्शन होणार नाही. त्यामुळं दाजी आणि दीदी आधी दर्शन घ्यायला गेले. आणि आज सगळीकडंच एक समान पाऊस होता, जास्त मोठा पण नाही आणि लहान पण नाही. आम्हाला ना जेवण वगैरे करून दोन्ही चुलत्याची आम्हाला घरं बघायची होती. मला घरं इतकी आवडली ना, तुम्हाला मी त्याचा सेपरेट ब्लॉग बनवणार आहे. तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे इतकी सुंदर घरं मला खूप आवडली, त्यामुळं म्हटलं तुम्हाला ते दाखवावं आणि शेअर करावं. तर आमच्या चुलत्यांची घरं कशी आहेत हे पण मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. तर इतकं जेवण मला म्हणजे पोट भरून गेलं ना, खूप छान. स्वतःच्या हातचं जेवण करून करून इतकं आपण कंटाळलेलं असतो ना, खूप कंटाळलेलं अगदी ना पोटात जागा नसतानाही इतकं मी जेवण केलेलं आहे. तर दाजींना वहिनींनी जेवायला दिलेले. आम्ही पण वहिनी आणि आई दोघे राहिले होते. जोपर्यंत आमची पोटं भरत नाही तर तोपर्यंत त्यांचं दोघींचं चाललंच होतं जेवायला वाढायचं अगदी प्रेमानं जबरदस्तीनं. मगच त्या दोघी सासू सुना अगदी शेवटी जेवलेलं येतं.
खोटं म्हणली? नाही ना, खरं खरं म्हणली ती तुम्हाला. मग कशी म्हणली ते?
फोटो फोटो होते.
खोटं होत होते. मग आता तू भेट नाही का तू?
नाही फिटे.
नाही भेट. मग दीदी, मग दीदीला काय करते भूत?
फिटे आहे.
दीदी भीती का?
हा.
हा,
इथे फेमा मोठे मोठे तिच्या.
फ्रेंड आहेत मोठे मोठे दीदीचे.
फॅन आहे, फ्रेंड आहे तिचा.
हो.
हा.
हो.
हा. आणि फेमा तिला पोचले.
मग तू हा
पोचले फेमला तिला.
फस
फ्रेंडला फसवले?
हा.
हो.
हा.
मग तुला भूत आहेत कोणी सांगितलं तुला तिथे शाळेत?
मम्मा.
मम्मानं सांगितलं शाळेला जायचं नाही म्हणली मम्मा, शाळेत भूत असते ती म्हणली.
हा.
आणि आता पप्पाला जर माहित पडलं तर मग?
नाही फेट.
हा?
नाही म्हणले मी.
नाही म्हणते, तसं सांगितलं म्हणते.
तिला उन्हाळ्यातली गोष्ट अजून लक्षात आहे.
अजून लक्षात आहे.
होय भाऊ, ह्यांनी हे प्रश्न उन्हाळ्यात विचारले होते, तू तू शाळेला जात नाही का, तिथं भूत आहे ते मी जात नसते म्हणले.
सगळं माहित.
आता मग ते खोटं आहे ते भूत.
मम्मानं सांगितलं म्हणते.
तर इथं ना सगळ्यांची जेवणं चालू आहे. तर हे माझ्या काक्या, माझा भाऊ, दाजी, अण्णा सगळे चालेत. तर काकीला सोडायला पण जायचंय, काकीच्या घरी पण जायचंय. तुम्ही जेवस्तर जाऊ द्या का आम्ही का? जाऊन येते का मग?
श्रद्धूची काय बडबड संपणार नाही आणि आम्हाला जायचं होतं पुढं आणि सगळे फॅमिली एकत्र आलो होतो ना, एकत्र आल्यानंतर फोटो तर होणारच आहे, त्यामुळं आम्ही सगळे एकत्र फोटो काढतोय. तर आज खूप मजा आली, खूप छान दिवस गेला देवळामध्ये. सगळ्या शांत त्या देवळामध्ये मी बसून आजचं सोमवार सोडलं, हे माझं भाग्य म्हणायला चालेल. असं दुर्मिळ योग येतो की एखादा सोमवार सोडायला आपण आपल्या घरच्या देवाच्या दारी येऊन बसलेलो असतो जेवायला. तर पटापट सगळे मिळून आम्ही आवराआवर केली. जसं मंदिरामध्ये स्वच्छता होती त्याचप्रमाणे सगळी स्वच्छता, खरकटं झाडून सगळं मोडून आम्ही तिथून निघालो होतो. तर कसा वाटला आजचा ब्लॉग हे मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चॅनलमध्ये कोण नवीन आहे तर बघत राहा, लाईक, शेअर, सबस्क्राईब.